महादाईसा ज्या आहेत तर काही ना काही ते श्रवण करायच्या, काही ना काही ते ऐकत राहायच्या आणि त्यामुळे त्यांचे त्यांच्यामध्ये जे जिज्ञासा आहेत, प्रश्न असतील ते त्यांच्यामध्ये उद्भवायच्या आणि जे काही प्रश्न त्यांना आले, निर्माण झाले, ते आमच्या स्वामींकडे ते विचारायच्या. अशाच या व्यासंगामुळे महादाईसांच्या अनेक प्रश्न स्वामींना विचारले गेले आणि अनेक प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती महादाईसांमुळे स्वामींनी दिलेली आहेत. म्हणजे महादाईसांनी प्रश्न केला म्हणून स्वामींनी ती उत्तरं दिलेली आहेत. यामध्ये प्राणापदीची पीडा कशी असते हे आपल्याला कधीच माहिती पडलं नसतं. स्वामीसुद्धा जे काही निरूपण करतात ते एक तर प्रसंगोचित आहेत, एखादा विषय स्वामींना महत्त्वाचा तो वाटतो म्हणून तसा प्रसंग स्वामी निर्माण करतात किंवा कधीतरी कोणीतरी काहीतरी प्रश्न केला म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर दिलं जातं. आणि म्हणून <clears throat> म्हातारी चर्चक आणि जिज्ञासक असं स्वामी महादाईसांबद्दल बोलतात.